नमस्कार मैत्रिणींनो, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण सोप्या पद्धतीचे स्वीट कॉर्न recipe बघूया. त्यासाठी घेतले मी इथं 3 कॉर्न. ते कॉर्न आपले थोडे कोवळे होते म्हणून मी ते चाकूने काढून घेतले. इकडे घेतला लिंबू, इकडे तूप, इकडे साधं नमक आपलं आणि इकडे लाल मिरची पावडर. आपण एकदम घरच्या साहित्यात वस्तू बनवतोय म्हणून मी जे घरात अवेलेबल आहे ते घेतलंय. तर आता मी हे कॉर्न गरम पाण्यात उकळून घेते. तर हे बघा, इकडे गरम पाणी उकळतंय, त्याच्यात हे कॉर्न टाकून घेते मी. तर थोडं मीठ टाकून घेते. याला 5 मिनिटं मी उकळून घेते. तर याच्यात मी मीठ टाकलं गरम पाण्यात व आपले कॉर्न टाकले मका. तर आता मी हे 5 मिनिटं झाकण ठेवून थोडे उकळून घेते. तर हे बघा, 5-6 मिनिटं झाले. आता आपण गॅस बंद करूया. ते थोडे कवळे होते म्हणून मी थोड्याच वेळ ठेवले ते. आता याच्यातलं पाणी काढून घेऊ आपण. तर हे बघा, याच्यातलं पाणी काढून घेते मी. असं निथळून घ्यायचं. तर हे बघा, छान सुगंध येतोय आपल्या मकाचा. त्याच्यातलं पाणी पूर्णपणे काढून घेतलं. आता ते गरम आहे, त्याच्यातच मी थोडं तूप टाकून घेते. बटरऐवजी आपण बटर असलं तर बटर वापरा, नसलं तर तूपही वापरू शकता. तर हे बघा, आपण जे तूप टाकलं ते छान असं मिक्स झालं, गरम मका होता म्हणून. आता याच्यात थोडं मीठ टाकते मी, कारण उकळायच्या वेळेस आपण टाकलंय मीठ, किंचित टाकून घेते. थोडी लाल मिरची पावडर, मुलंही खाऊ शकतात अशी टाकायची. थोडा लिंबू. बटरऐवजी तूप छान असतं मुलांनाही. हा मैत्रिणींनो, आपल्या घरातल्या साहित्यात आपली डिश तयार आहे. कारण स्वीटकॉर्न म्हटलं की बटर, चाट मसाला हे ते सगळं वस्तू येतात, पण मी मुद्दाम ही घरातल्या साहित्यात ही डिश बनवून दाखवली आहे, कारण कधी कधी खेडी गावात चाट मसाला किंवा बटर अवेलेबल नसतं. तर ताईंना तुम्ही हे नक्की करून बघा, मग मला कमेंट्समध्ये टाका नक्की. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, कारण अशा साध्या व सिंपल रेसिपीज मी दररोज घेऊन येत आहे. तर माझ्या चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक व कमेंट नक्की टाका.